अध्यक्ष महोदय या स्थगन प्रस्तावाच्या माध्यमात या संदर्भात आपलं कालच हा विषय चर्चेला आपण आपण मांडलात त्यावर मी आपल्याला सांगितलं की या संदर्भातली एकशे एक, एक अन्वय मी चर्चा उपस्थित करायची परवानगी देईन सभागृहात तर त्या संदर्भात उद्या आपण एकशे एकची ची ही चर्चा घेऊ त्या विषयावरती सखोल चर्चा आपल्याला उद्या करता येईल त्यामुळे आता सभागृहाचा वेळ की हा अत्यंत संवेदनशील असा विषय हा संवेदनशील विषय आहे म्हणूनच ह्याच्यावरती सखोल चर्चा उद्या एकशे एक मार्फत ठेवली आहे माझं ऐकून घ्याल का, का? सगन प्रस्तावावरती विरोधी पक्षातले सदस्य बोलतात मांडतात परंतु ह्याच्यावरती चर्चा होणं आवश्यक आहे शासनाला याच्यावरती उत्तर द्यायचा या चर्चेत शासनाच्या बाजू सत्तारूढ पक्षाच्या बाजूच्या सदस्यांना पण सहभाग घ्यायचा आहे त्यामुळे मी या विषयाची एकशे एक अंतर्गत चर्चा मांड ठेवलेली आहे त्यावेळेला आपण या विषयावरती बोला अध्यक्ष महाराज डॉक्टर नितीनराव साहेबांनी जो स्थगन या ठिकाणी मांडला आम्ही सगळ्यांनीच मांडला अध्यक्ष महाराज ला अर्जन्सी याच्यासाठी अध्यक्ष महाराज की पोलिसांच्या मध्ये काल सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या एका तरुण आंबेडकरी चळवळीच्या मुलाचा मृत्यू झाला पोस्टमॉर्टम रिपोर्ट पण त्याच्यामध्ये जे कॉजेस आलेले आहेत फायनल अजून आलेला नाही आहे त्याच्यात पण जे काही आलेलं आहे अध्यक्ष महाराज ते पोलिसांच्या लाठीचार्जमुळे त्या पुराचा मृत्यू झालेला आहे आंबेडकरी चळवळीच्या व्यवस्थेमध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक मोठा असंतोष अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज आपला अधिकार आहे की आपण उद्या एकशे चर्चा आम्ही तुम्हाला सत्तावन्न पण दिलं आहे सत्त्याण्णव काल पण आपण सत्तावन्न या विषयाचा मांडलेला एक मिनिट ऐकून घ्या आपण स्वतः उभे राहिलात त्या वेळेला मी आपल्याला सांगितलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी पण आपल्याला सांगितलं की या विषयात चर्चा शासनाला पण घ्यायची आहे आणि माझ्याकडे दोन्ही बाजूच्या सदस्यांनी मागणी केली के की ह्याच्यावरती चर्चा व्हायला पाहिजे एकशे एक अन्वय मी तुम्हाला सांगितलं बुधवारी चर्चा लावतो उद्या उद्या अपन, उद्या बुधवार आहे आपण आपण अन्वय चर्चा घेऊ याच्यात आणि विषय जर गंभीर नसता विषयाचं गांभीर्य जर नोंद घेतली गेली नसती तर एकशे एक अन्वय आपण लावलीच नसती चर्चा अध्यक्ष महाराज मी आपल्याला हे सांगतोय की ती घटना ज्यावेळेस झाली अध्यक्ष महाराज त्या घटनेला झाल्यानंतर तिथं जी काही आंबेडकरी लोक तिथं एकत्रित आली त्यावेळेस पोलिसांचा बंदोबस्त वगैरे ते सगळ्या गोष्टी आपण पाहिल्यात अध्यक्ष महाराज आपण ही माहिती घ्या काय याला जरूरत आहे असं म्हणतोय जेवढं हे प्रकरण लेट होत जाईल अध्यक्ष महाराज महाराष्ट्र पेटत जाईल महाराष्ट्र पेटत जाईल अध्यक्ष महाराज ती घटना चार तासाच्या वर ते पेटत ठेवली गेली आणि मग पोलिसांचं कोमिंग ऑपरेशन केलं अध्यक्ष महाराज मग शासन निर्मित होतं का ते कोमिंग ऑपरेशन अध्यक्ष महाराज ही जेव्हा चर्चा होईल राज्यात सरकारकडून उत्तर येईल तेव्हा राज्याच्या लोकांना ठीक आहे आश्वस्त मेल अध्यक्ष महाराज या संदर्भातली सखोल चर्चा उद्या आपण एकशे एक अन्वय घेऊ पुढचं चला दुसऱ्या कोणाचं आहे घ्या दुसरं घ्या आबू आझमीजी नाहीय तिसरं कोण आहे वडेटीवार साहेब आहेत का सगन झाला ठीक आहे विषय नावाच्या निकषात बसत बसणारा नाही तरी विषयाचे गांभीर्य लक्षात घेता शासनाने निवेदन करावे शासनाने या संदर्भात आपण उद्या एकशे एक, एक अन्वय चर्चा घेऊन या संदर्भात चर्चा घडवून आणू चला औचित्यचे मुद्दे श्री संतोष दानवे असं कसं चालणार आता नाही एक बसून घ्या बसून घ्या खाली बसा बसून घ्या बसून घ्या बसून घ्या आपण बसून घ्या बसून घ्या बघा बसून घ्या सग्रह नियमानुसार चालायला पाहिजे की नाही हे तुम्ही ठरवा चालवायचं नसेल नियमाप्रमाणे तर मग आपण असंच चालू ठेवूया काल तुम्ही स्वतः उभे राहिलात तुम्ही मागणी केली त्यावरती मी रुलिंग दिलं एकशे एक अन्वय आपण चर्चा घेऊ तुम्ही ते मान्य केलं आणि आज परत तुम्ही हेच करताय का योग्य आहे का हे योग्य आहे का महोदय अध्यक्ष महोदय काल आम्ही जेव्हा एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सुनील भाऊ काल अध्यक्ष महोदय आम्ही स्थगन विचार केला होता आपल्याला मांडला परंतु प्रस्ताव असल्यानं काल चर्चा होऊ शकत नव्हती आपण असं म्हटलं की उद्याला आपण यावर चर्चा घेऊ ती चर्चा मग आज का ना लावण्यात आली उद्या का लावली गेली आपल्याला कल्पना असेल अध्यक्ष महोदय एक मिनिट मला ऐकून घ्या अध्यक्ष महोदय अख्खं महाराष्ट्र जडत अध्यक्ष महोदय या ठिकाणी आज नांदेड मध्ये नांदेड नांदेड मध्ये बंद केला पुण्यात बंद केला मुंबईला बंद झाला आणि केवळ सोमनाथ सूर्यवंशी यांचीच त्या ठिकाणी हत्या झाली नाही त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दलित पॅन्तरचे नेते लोकनायक परभणीचे हे विजय जे शांतता प्रस्थापित करत होते ते या अंतयात्रेत जात गेल्यानंतर हृदयविकाराचा झटका आला त्यांना सुद्धा आरोपी करण्यात आला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी हे काय चाललं अध्यक्ष महोदय कोणी चर्चा बाबा या मागं कोण संतोष दानवे औचित्य ते